मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असलेल्या thane जिल्ह्यातच अजितदादांनी शक्ती प्रदर्शन करत ठाण्यात गुंड प्रवृत्ती वाढली असल्याची टीका केली. विशेष म्हणजे ajit pawar आणि शिंदे गटामध्ये जागा वाटपावरून देखील वाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ajit pawar आणि मुख्यमंत्र्यांमध्ये सुप्त संघर्ष सुरू झालाय का अशी चर्चा सुरू झाली आहे. अजितदादा एकनाथ शिंदेंमध्ये सुप्त संघर्ष, ठाण्यातल्या गुंडगिरीचा दाखला देत अजितदादांचा शिंदेंवर निशाणा. जागा वाटपावरूनही अजितदादा शिंदे गटात तणाव. लोकसभा जागा वाटपावरून महायुतीमध्ये अजूनही एकमत न झाल्याने खटके उडतायत. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी थेट मुख्यमंत्री शिंदेंवर निशाणा साधल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. thane जिल्हा मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला मानला जातो, पण ठाण्यात गुंडगिरी वाढल्याचा आरोप करत अजितदादांनी थेट शिंदेंनाच लक्ष्य केल्याची चर्चा आहे. पण कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी सर्वच नेत्यांची असते म्हणत शिंदेंवरील वार मंत्री शंभूराज देसाईंनी परतवून लावलाय.
त्याही वेळेस माझ्या ठाण्यासारख्या महत्वाच्या जिल्ह्याला निधी कसा देता येईल अशा प्रकारचा माझा प्रयत्न निश्चितपणे राहणार आहे. thane जिल्ह्यामध्ये कधी कधी गुंडगिरी डोकं वर काढते, कधी कधी कोण दहशत माजवतं, कोण दादागिरी करतं, कोण समाजातल्या गरीब वर्गाला जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतं. तशा प्रकारच्या घटना होता कामा नये म्हणून आमच्या पोलीस दलाने पण डोळ्यात तेल घालून सर्वसामान्य माणसाचं संरक्षण केलं पाहिजे, अशा प्रकारचे आदेश देखील मी उपमुख्यमंत्री या नात्याने देतो.
दादा म्हणजे बाबा गुंडगिरी रोखण्यासाठी सीएम साहेब असतील, दोन्ही आम्ही डीसीएम असू, पालकमंत्री असतील, सगळ्यांची जबाबदारी आहे की त्यांनी अशा पद्धतीचं हे गुन्हेगारीकरण रोखण्यासाठी कडक उपाययोजना केल्या पाहिजेत. त्याप्रमाणे कडक उपाययोजना आज आयुक्त मला मगाशी भेटले या ठिकाणी ठाण्याचे, त्यांना आणि सगळ्याच आयुक्तांना तशा सूचना दिल्या, कुठेही गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही.
विशेष म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव खासदार असलेल्या कल्याणमध्ये अजितदादांनी मेळावा घेतल्यानं राजकीय वर्तुळात वेगळी चर्चा सुरू आहे. पण अजितदादा विरुद्ध eknath shinde हा संघर्ष तसा जुना आहे. शिवसेनेतील बंडावेळी उद्धव ठाकरेंवर हिंदुत्व सोडल्याचा आरोप करताना शिंदे गटाने अजितदादांनाही लक्ष्य केलं होतं. तत्कालीन मविआ सरकारमध्ये अर्थमंत्री असणारे ajit pawar निधी देत नसल्याचा आरोप शिंदे गटानं केला होता. महायुतीमध्ये शिंदे गटाच्या नंतर एंट्री घेऊनही अर्थ खातं अजित पवारांना देण्यात आल्यानं शिंदे गट नाराज झाल्याची चर्चा होती. आता जागा वाटपावरूनही शिंदे विरुद्ध दादा लढाई होण्याची शक्यता आहे, कारण मावळ आणि शिरूर या जागांवर अजित पवारांच्या बरोबर शिंदे गटानंही दावा ठोकलाय. मावळमध्ये शिंदे गटाचे श्रीरंग बारणे हे विद्यमान खासदार आहेत, पण अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्यासाठी ही जागा राष्ट्रवादीला हवी आहे.
तर शिरूरमधून आढळराव पाटलांचं नाव चर्चेत आहे, तर त्या जागेवर देखील अजितदादा गटाकडून दावा करण्यात आला आहे. त्यामुळे अजितदादा आणि शिंदेंमध्ये सुप्त संघर्ष सुरू झाल्याची चर्चा आहे.
आणि ठाण्यात गुंडगिरी वाढली आहे असं म्हणतात, तेव्हा नेमका बाण कोणावर आहे? माझ्या दृष्टीने तो एकनाथ शिंदेंवर आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना तुम्ही संशयाच्या फेऱ्यात अडकवतात हे एवढं समजत नाही. समजूच त्या माणसाला सगळं समजतं, पण ते स्वभाव आहे, ते बोलणार आणि ते डिस्टर्ब करणार बाजूच्याला, ते बीजेपीलाही डिस्टर्ब करणार आणि यांनाही डिस्टर्ब करणार.
आगामी निवडणुका एकनाथ शिंदेंच्याच नेतृत्वात लढणार असल्याचं फडणवीसांनी अनेकदा जाहीर केलंय. त्यात विविध मुद्द्यांवरून अजितदादा आणि शिंदे गटात खटके उडायला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे निवडणुकांच्या तोंडावर हे वादळ पेल्यातच शमवण्याचा महायुतीचा प्रयत्न असणार आहे. Sachin Kale, Saam TV news, Mumbai.